मध्ये अकोला वारकरी संतांच्या परंपरेतील महावैष्णव श्री संत वासुदेव महाराज यांचा सुद्धा पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर वारी पूर्ण करून संत नगरी अकोटमध्ये माघारी परतला आहे. श्रीच्या या पालखी सोहळ्याच्या टाळ मृदुंगाच्या गजरात अकोटवासियांनी जल्लोषात स्वागत करून आगमन सोहळा साजरा केला. सर्वप्रथम श्री संत वासुदेव महाराज निवासस्थान येथे श्रीचा अभिषेक व आरती होऊन दिंडी सोहळ्याला प्रारंभ झाला. शहराच्या मुख्य मार्गाने पालखी सोहळा नंदपीठ येथे पोहोचल्यानंतर अनंत गणगण यांनी पालखी सोहळ्याचे पूजन करून स्वागत केले. पालखी मार्गाने देवांश सचिन पांडे, प्रणील सचिन पांडे, यश रेडे, प्रतीक्षा रेडे, नंदिनी पालखेडे या बाल वैष्णवांनी श्री संत ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज, श्री महाराज, श्री विठ्ठल, श्री रुक्मिणी आदी वेशभूषा साकारून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. श्री क्षेत्र श्रद्धासागर येथे प्रवेशद्वारावर श्रीचा पालखी सोहळा आल्यावर श्री संस्थेतर्फे भावपूर्ण पूजन व स्वागत सोहळा पार पडला. ठिकठिकाणी पुष्पसजावट, रांगोळीचे आरास यांनी वातावरण आल्हाददायक होते. या ठिकाणी वारकरी भाविकांनी फुगड्या पावल्या खेळून जल्लोष साजरा केला. वारकरी भवन येथे श्रीची महाआरती संपन्न झाली. समारोपीय मनोगत व्यक्त करताना संस्थाध्यक्ष श्री हरिभक्त परायण वासुदेव महाराज महल्ले म्हणाले की, सद्गुरू श्री संत वासुदेव महाराज यांच्या कृपाशीर्वादाने यावर्षी हा पालखी सोहळा निर्विघ्नपणे पार पडला. श्री क्षेत्र पंढरपूर धर्मशाळेकरिता लिफ्टची सुविधा अर्पण केल्याबद्दल सुरेंद्र चिकटे व सौ लताताई चिकटे या उभयंतांचा संस्थेतर्फे भावपूर्ण सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे पालखी सोहळ्याची अत्यंत चोख व्यवस्था व शिस्तबद्ध नियोजन करणारे दिंडी व्यवस्थापक श्री हरिभक्त परायण अंबादास महाराज मानकर यांना चिकटे परिवारातर्फे चांदीची लेखणी देऊन भावपूर्ण सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अशी माहिती वारीतील वारकरी समाजसेवक गजानन हरणे यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळवले आहे.